नमस्कार शेतकरी मित्रांनो, <clears throat> मी सुशील धुमाळ. आज आपण एन्झा झाडेन कंपनीच्या कृषक येथील प्लॉटवरती आहोत. तर इथे आपण बघू शकतो की संकरित कांदा, एन्झा झाडेन कंपनीचा संकरित कांदा मलबॅक तसेच फर्नांडा असे दोन इथे कांदे आपण लावलेले आहेत. आता आपण माहिती जाणून घेऊ याच्याबद्दल की हा कांदा आहे जो हा आपण म्हणू शकतो की हा हायब्रिड कांदा आहे. म्हणजे आता आपण बघतो की आपल्याकडे गावरान वगैरे बाकीच्या वेगवेगळ्या प्रकारचे कांदे येतात, पण हा कांदा हा हायब्रिड प्रकारचा आहे. तर हायब्रिड म्हणजे काय की बाबा याच्यामध्ये वैशिष्ट्य काय त्या कांद्याची की ह्याला एकसारखी साईज येते पूर्णपणे जे लावतो आपण त्याला. दुसरी गोष्ट म्हणजे वजन जे आहे हे जर बघायला गेलं तर 220 ग्राम पासून ते 250 ग्राम पर्यंत एकसारखेपणा त्यामध्ये येतो. त्यानंतर हा कांद्याचा कलर जर म्हणायचा आपण गेलो तर हा पूर्णपणे लाल येतो. हा जो आपण म्हणू की चांगला पूर्णपणे लाल जो कलर असतो तो हा पूर्णपणे याचा येतो. पण वैशिष्ट्य ह्याची पत्ती एकदम जाड आहे आणि त्यामुळे ह्याच्यामध्ये काय रोग प्रतिकार क्षमता खूप चांगली राहते, त्याला रोगाला कमी बळी पडतो हा. दुसरे आता हे बघा, क्वालिटीचं बघायचं या कांद्याची म्हणलं तुम्ही बघू शकता की किती डार्क एकदम चॉकलेटी कलर आहे आणि हा खाण्यासाठी एकदम खूप चांगला कांदा आहे. तर आता ह्याच्यामध्ये माहिती जाणून घ्या त्याचा लागवडीचा कालावधी. त्या लागवडीचा कालावधी बघू शकतो आपण, सप्टेंबर ऑक्टोबर महिन्यामध्ये आपण हे जे रोपं टाकतो. म्हणजे आपण जो हिवाळी जो म्हणतो हा स्पेशल हिवाळी कांदा आहे. तर याच्यामध्ये आपण लागवड करताना काय पहिल्यांदा रोपं तुम्हाला टाकायची शेतकऱ्यांनी बियाणं घेऊन, त्यानंतर रोपं तयार करायची व त्या रोपं तयार केल्यानंतर ही जी लागवड ही म्हणजे 4-4 बोटाच्या अंतरावरती केली जाते. 4 ते 5 बोटाचं अंतर ठेवून ह्याची पूर्णपणे लागवड केली जाते. सरासरी एकरी बघायचं झालं तर एकरी 1.5 ते 2 किलोपर्यंत ह्याचे बियाणाचे लागतं एकरी याला. त्यानंतर ना लागवड म्हणजे रोपं टाकल्यापासून 45 ते 50 दिवसात रोपं तयार होतात ह्याची, 50 दिवस लागते रोपं तयार होतात. त्यानंतर रोपं लावल्यानंतर ना बरोबर 90 ते 100 दिवसामध्ये म्हणजे सरासरी 3 ते साडेतीन महिन्यामध्ये हा कांदा काढणीसाठी येतो. आता ह्याचं मार्केट जर बघायचं आपण कोणत्या ज्या रेग्युलर मार्केटला लावतो आपण तर त्या मार्केटला तुम्ही हे वाण तुम्ही पाठवू शकता. मेन काय की ह्याची जास्त डिमांड हॉटेल इंडस्ट्रीमध्ये जास्त आहे, कारण की हॉटेल इंडस्ट्रीमध्ये मोठ्या साईजचा कांदा लागतो. ह्याचं उत्पन्न बघायचं झालं सरासरी तर जवळपास 18 टनापर्यंत पासून ते 25 टनापर्यंत शेतकऱ्यांनी याचं उत्पन्न घेतलेलं आहे. तेच गावरान कांदा जर बघायला गेलं तर 12 ते 15 टनापर्यंत उत्पन्न येतं एकरी उत्पन्न. तर ह्याला हायब्रिडला उत्पन्न चांगलं येतं. दुसरं वैशिष्ट्य म्हणजे की आपण जसं क्लोजअप मध्ये बघितलं की ह्याला साईज एकसारखेपणा चांगला आहे, म्हणजे जवळपास 80% एकसारखेपणा साईज येते, तर 20%च तुम्हाला त्यामध्ये थोडी छोटी साईज येऊ शकते. पण याच्यामुळे काय होतं की शेतकऱ्याला आपण म्हणू शकतो की उत्पन्न जास्त भेटतं. आणि साहजिक आपण बघतो की रेट कोणाच्या हातामध्ये नाहीत. आता सध्या महत्त्वाचं कांद्याच्या बाबत काय की उत्पन्न जास्त आलं पाहिजे. उत्पन्न जास्त घेतलं तर पैसे जास्तच होणार आहेत नक्कीच. तर ही आहे व्हरायटी मलबॅक.
बरेच शेतकरी बियाणांची पेरणी करतात रोप टाकण्याऐवजी.
बरोबर.
तर मग शेतकऱ्यांनी बियाणांची पेरणी केली पाहिजे का रोप टाकून याची लागवड केली पाहिजे?
बरोबर. आता याच्यामध्ये काय की गावरान कांद्यामध्ये बघतो आपण सरासरी लोक डायरेक्ट पेरणी करतात, ठीक आहे.
हो.
पण ह्या हायब्रिडमध्ये काय वैशिष्ट्य आहे की तुमचं एक्स्ट्रा बियाणं वाया पण नाही गेलं पाहिजे, तुमच्या बियाणाचा रेट पण कमी झाला पाहिजे. म्हणजे जितकं बियाणं किलो वापरता तुम्ही, तुमच्या 1.5 ते 2 किलो मध्ये ह्याचं तुमच्या बियाणाचं पेरणी होणार आहे, बरोबर आहे. मग ह्याचा 10,000 रुपये किलो येतो बियाणाचा रेट.
बियाणांचा रेट किती असतो साधारण?
मग तुम्हाला एकरी 15,000 ते 20,000 खर्च आहे याचा बियाणाचा. पण याच्यामध्ये वैशिष्ट्य काय आहे की याच्यामध्ये जर्मिनेशनचं बघायचं झालं जवळपास 70-80% पासून ते 9 म्हणजे काही ठिकाणी 90% पण जर्मिनेशन शेतकऱ्यांना भेटतं. रोपं तयार केल्यानंतर वैशिष्ट्य काय, रोपं एकदम चांगली राहतात. त्यानंतर ना तुमची लागवड एकदम व्यवस्थित होते व आणि बाकीचे जे म्हणतो आपण त्याला की उत्पन्न जास्त आलं पाहिजे. साहजिक गोष्ट महत्वाचं काय की उत्पन्न भेटलं पाहिजे, तर ह्यासाठी हा एकदम चांगला कांदा आहे.
किती दिवसात याची?
याचं पूर्णपणे 3.5 महिन्याचा कालावधी लागवड केल्यापासून. आता हीच दुसरी व्हरायटी आपण इथं बघू शकता की पांढऱ्यामध्ये येते जरा ही. हा घ्या पुढे, हा येतो फर्नांडा म्हणून. पण आपल्याकडे लाल कांद्याची मागणी जास्त राहते, त्यामुळे आपल्या इथे हा लाल कांदा जास्त करून वापरला जातो.
जास्त. हा कांदा फर्नांडा कांदा पण म्हणजे 90 दिवसात.
हा कालावधी सारखाच आहे.